नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 जून 2025 रोजीचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 505 क्विंटल, जास्तीचा दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेली 275 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 30,691 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर 1920 रुपये क्विंटल जात.